डॉक्टर नरेंद्र खाडे यांना कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार. कर्मवीर पतसंस्थेचे तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे यांना नाशिक येथील दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ यांच्या वतीने दिला जाणारा कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार देऊन महाराष्ट्र दिनादिवशी गौरवण्यात आले. त्याबद्दल डॉक्टर नरेंद्र खाडे यांचा कर्मवीर पतसंस्थेच्या संचालक मंडळ सभेत चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. डॉक्टर नरेंद्र खाडे यांचे सामाजिक, वैद्यकीय व सहकार क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. डॉक्टर नरेंद्र खाडे यांनी कवठे एकंद येथे सिद्धनाथ पाणीपुरवठा संस्थेचे मुख्य प्रवर्तक व चेअरमन म्हणून उल्लेखनीय कार्य केले आहे. यापूर्वी त्यांना धन्वंतरी व समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. सत्कारास उत्तर देताना डॉक्टर नरेंद्र खाडे यांनी समाजसेवेत आपला वेळ व्यतीत करण्याची भावना व्यक्त केली. स्वतःचा वैद्यकीय व्यवसाय व शेती यासह सामाजिक कार्यात सहभागी होऊन अविरत चालत असलेली रुग्णसेवा पुढे चालू ठेवून आयुष्याची वाटचाल करणे यात समाधान असल्याचे बोलून दाखवले. यावेळी कर्मवीर पतसंस्थेचे vice chairman doctor Ashok Anna Sakale, advocate S P Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, A K Chougale Nana, Shri Vasantrao Dhulappanna Navale, doctor S B Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, तज्ज्ञ संचालक श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम व सेवक वर्ग उपस्थित होते.